मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO FARM सातारामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ही बघू शकता ज्वारी, ही ज्वारी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. याला औषध लावलेलं आहे, वाळवलेली आहे चांगली आणि औषध लावून ठेवलेलं आहे. थोडं थोडं पांढरं दिसतंय, ती त्याला पावडर लावून ठेवलेली असते, कीड वगैरे लागू नये म्हणून. तर हे आपल्याकडे एक 10 एक क्विंटल ज्वारी विक्रीला आहे सध्या. जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करू शकता. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यातून असा तुम्हाला पार्सल करून दिलं जाईल. पार्सलचा काय खर्च असेल तो नॉर्मल तुम्ही द्यावा लागेल. तर मित्रांनो, आपण 2500 रुपये दराप्रमाणे सध्या ज्वारी देत आहोत. तर मित्रांनो, ही बघू शकताय ज्वारीचा अजून जरी फोटो पाहिजे असेल तर तुम्हाला डिटेलमध्ये फोटो दिलं जाईल. आता ह्याच्यापेक्षा अजून एक्स्ट्रा म्हणजे अतिशय तुम्हाला जवळून दाखवलं आहे. दाणे बिण्याला चांगले एकदम कडकडी ज्वारी आहे. तर मित्रांनो, या क्वालिटीचं आहे, ही खायची ज्वारी आहे, बियाण्याची नाही. तर तुम्ही ही खाण्यासाठी वापरू शकताय. तर जर कोणाला लागणार असेल तर नक्की संपर्क करू शकताय. 10 किलो जरी पॅकेट पाहिजे तरी आपण देऊ शकतो. 10 किलोचं पॅकेट तुम्हाला पोस्टानं किंवा VRN ST पार्सलनं देऊ शकतो. 5 किलोचं असेल तर पोस्टानं जर कोणाला टेस्ट करायला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, नक्की संपर्क करा. नंबर आहे 8805892892. या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. आणि ज्वारीचं फोटो, जे फोटो ज्यांना पाहिजे अतिशय बघा एकदम जवळ करून दाखवलेलं आहे. याच्यापेक्षा एक्स्ट्रा काय नाही. दाणं बिणं चांगलं आहे, क्वालिटीला चांगली ज्वारी आहे, खायची ज्वारी आहे. तर फक्त 10 क्विंटल ज्वारी शिल्लक आहे आता सध्या. तर ती विक्रीनं आता ही बघा वाढवली बिडवलेली आहे, पण थोडंफार पाला बिला थोडंसं एका दोन दिसणारच आहे. तर मित्रांनो, खायची ज्वारी आहे, नक्की संपर्क करा.